हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण आहे ना दुधी भोपळ्याची भाजी करणार आहोत, थोडीशी वेगळी. त्यासाठी आहे ना मी पहिलं दुधी भोपळ्याची साल काढून घेते. दुधी भोपळ्याची साल काढली ना, 5 मिनिटात दुधी भोपळ्याची भाजी तयार होते, पटकन शिजते. त्यासाठी सकाळच्या डब्यासाठी अशी झटपट होणारी ही दुधी भोपळ्याची भाजी आहे. याआधी पण मी दुधी भोपळ्याची रेसिपी टाकलेली आहे. एकदम टेस्टी अशी होते. दुधी भोपळा ऑलरेडी मी पहिला धुवून घेतलेला आहे. अगोदरच धुवून घ्यायचा दुधी भोपळा. तर बघा, आता आपल्या याची साल काढून झालेली आहे. आता याला मी बारीक असं चिरून घेते. तर आता मी चिरून घेते. तर हे पहा, मी दुधी भोपळा चिरून घेतलेला आहे. एक बारीक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो पण छोटा आहे, तो चिरून घेतलेला आहे. तर हे पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यात तेल घालून घेऊया. 1 चमचा तेल घातलेलं आहे. मस्त असं गरम होऊ द्यायचं आहे कडक. तर हे पहा, तेल गरम झालेलं आहे. मोहरी घातली मी अर्धा चमचा, जिरं घातलं आहे अर्धा चमचा. छान असं तडतडू द्यायचं आहे आपल्याला. मग लसूण घालायचं आहे, कढीपत्ता पण घालायचा. मग त्याच्यात कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून द्यायचा आहे. तर हे पहा, कांदा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. त्याच्यात आता टोमॅटो घालून घेऊ. आणि टोमॅटो घातला का लगेच मीठ घालून घ्यायचं आहे. आता बाकीचे मसाले घालून घेऊया. हळद घालायची आहे. हा माझा होममेड मसाला आहे.
थोडा अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, त्याने पण खूप छान टेस्ट येते आपल्या दुधी भोपळ्याला. तुम्ही नक्की करून पहा अशा पद्धतीने भोपळा. तर त्याच्यामध्ये भोपळा घालून घेऊ. दुधी भोपळा कावळा असला तर पाणी घालायची गरज पण पडत नाहीये. त्याच्यामध्ये मी ना थोडंसं ना अर्धा कप पाणी घालते. यात ना थोडासा शेंगदाण्याचा कूट घालायचा आणि आता शिजू द्यायचे आपल्याला. तर हे पहा, आपण झाकण काढून चेक करूया. बघा, मस्त असा आपला दुधी भोपळा शिजत आलेला आहे. खूप जास्त असा दुधी भोपळा शिजवायचा नाही आहे, नाही तर उगाच पानचट अशी चव लागत नाही एवढी चांगली. त्यामुळं मस्त असा आपला दुधी भोपळा. तर वरून थोडीशी अशी कोथिंबीर वगैरे घालूया. अजून 2-1 मिनिट शिजून देऊया. तर हे पहा, 2 मिनिट झालेले आहे. छान असा बघा आपला दुधी भोपळा झालेला आहे, एकदम टेस्टी असा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर पण तोंडी लावू शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. सबस्क्राईब केलं म्हणजे नोटिफिकेशन येतात आपल्या ह्या व्हिडिओचे, वेगवेगळ्या रेसिपीचे. तर बघा, आपली ही रेसिपी, दुधी भोपळ्याची रेसिपी तयार.